माझे नाव पंकज शिवाजी वामन, राहणार बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझे शिक्षण आहे दहावी. माझ्याकडे घरची जमीन आहे त्रेचाळीस एकर, बाकी खंडाची आहे एकशे दहा एकर, असे दीडशे एकर जमीन आहे. त्याच्यात शंभर एकर ऊस आहे, बाकी सोयाबीन आणि काही जनावरांचा चारा आहे त्याच्यात.
आयुष्य खचून गेल्यावर आणि जीवनातील संकटावर मात करून शून्यातून विश्व निर्माण कसं करायचं याचा सुंदर वस्तुपाठ श्री. पंकज वामन यांनी सर्वांना दिला आहे.
शेती व्यवसायात थोडा लॉस झाला. लॉस झाल्यानंतर तिथली जमीन विकून टाकली. मग परत लोकांची इथं मजुरी करायला लागलो.
चुकीच्या पीक पद्धतीमुळे पंकज यांच्यावर एकेकाळी लाखो रुपयांच्या कर्जाचा डोंगर उभा राहिला होता.
दोन वेळा इतका लॉस झालो का पूर्ण जमीन विकून टाकली होती, संपलं होतं, काहीच राहिलं नव्हतं.
वडिलोपार्जित असलेली चार एकर जमीन सुद्धा त्यांना विकावी लागली. मग त्यांनी स्वतःचे पिंपळवंडी हे गाव सोडून बल्लाळवाडी इथे पुन्हा नव्या दमानं, नव्या उत्साहानं शेती करण्याचं ठरवलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ऐतिहासिक जुन्नर तालुक्यातील एक आदर्श गाव म्हणजेच बल्लाळवाडी होय. त्यावेळी अत्यंत दयनीय अवस्थेत सापडलेल्या पंकज यांना ऊस शेतीनं आशेचा किरण दाखवला.
शेती व्यवसाय करता करता दुग्ध व्यवसाय केला. कांद्याची बी खरेदी विक्री करून कांदे मार्केटिंग करतो. थोडेसे मोठे बंधू तो व्यवसाय पाहतात.
पंकज आणि मी आम्ही दोघं पूर्वीपासून शेती करत होतो. शेतीमध्ये ऊस, कांदे अधिक पूरक व्यवसाय दूध व्यवसाय, त्याच्यातून थोडा प्रॉफिट झाल्यानंतर आम्ही कांद्याचा व्यापार चालू केला. कांद्याचा व्यापार करत करत असताना स्टोअर बांधली. एक स्टोअर आहे पंचावन्न बावन्न हजार स्क्वेअर फूट और एक आहे अडीच हजार स्क्वेअर फुटाचं.
ऊस लावले, थोडं पहिला सोळाच एकर लावला होता. त्याच्यानंतर सोळा एकरामध्ये बेनिफिट जरा बरा वाटला, मग तीस एकर केला, तीसचा पन्नास एकर केला, पन्नासचा आता शंभर एकर ऊस लावलेला आहे.
पंकज यांच्या ऊस शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे ते पडीक डोंगर भागातील जमिनी भाड्यानं घेऊन त्या जमिनी तयार करतात. अशा खडकाळ जमिनीवर त्यांनी उत्कृष्ट प्रकारची ऊसाची शेती करून सर्वांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे.
माझ्या गावात पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं मी बनकर फाटा इथून नऊ किलोमीटर अंतरावरून पाणी आणून शेततळी आणि स्थानिक स्पॉटवर पाच विहिरी खांडून सिंचनाची सुविधा केलेली आहे.
काही फ्लडनी चालतं, काही ड्रिपनी चालतं. ड्रिपनी याच्यासाठी चालतं, काही फर्टिगेशन देण्यास सोपं पडतं जरा. आणि फायनान्शियली कुठली खतं औषधं काही जर लागली तर आमच्या कारखान्याने भरपूर प्रमाणात सहकार्य केलं मला.
त्यांच्या शेतातून दरवर्षी पाच हजाराहून अधिक टन ऊस कारखान्याला जातो. त्यातून करोडो रुपयांचं त्यांना दरवर्षी उत्पन्न मिळते. कारखान्याच्या अधिकाऱ्यांमार्फत त्यांना ऊस शेतीच्या बांधावर येऊन अमूल्य असं मार्गदर्शन केलं जातं. ऊस शेतीतून मिळालेल्या उत्पन्नातून त्यांनी सर्व शेती यांत्रिक पद्धतीनं केली आहे. त्यामुळे ते आधुनिक शेतकरी ठरले आहेत.
ऊस लागवडीसाठी शेत तयार करण्यासाठी पहिलं माती परीक्षण करतो. त्याच्यानंतर दोन वेळा नांगरट होते. नांगरट झाल्यानंतर त्याला रोटावेटर, रोटावेटरनंतर फन्नी, फन्नीनंतर साडेचार फुटाची सरी काढतो. पाणी भरल्यानंतर परत उगवून आल्यानंतर त्याला ऊन खोडकीड असेल तर ड्रिंचिंग करतो. कोरोजनचं ड्रिंचिंग घेतो. कोरोजनमुळं खोडकीड पूर्णपणे जाते.
श्री. पंकज वामन यांना सलग सात वर्ष उत्कृष्ट ऊस शेतकरी म्हणून पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे.
मागील पाच वर्ष सरास सरासरी मला सत्तर सत्तर टनाचं ॲव्हरेज एकरी बसलं. त्या हिशोबाने खर्च वजा जाता सत्तर ऐंशी हजार रुपये मला एकरामागं प्रॉफिट शिल्लक राहिलं. व्ही एस आयचे प्रोडक्ट एकदम छान आहेत. ते कारखान्यामार्फत आमच्याकडे येतात इकडं, त्या पद्धतीने व्ही एस आयचे प्रोडक्ट वापरतो आम्ही.
ऊस शेतीमुळे पंकज यांचे जीवनमान उंचावले आहे. पडक्या घरात राहणारी त्यांची फॅमिली आज सुसज्ज अशा घरात विराजमान आहे. एकेकाळी फक्त सायकल असलेल्या दारात आज दोन दोन चार चाकी उभ्या आहेत. पंधराहून अधिक माल वाहतूक ट्रक आहेत. त्यांची मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत.
आज वडील वयोवृद्ध झालेत, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे ते लक्ष देत नाही, नाही तर वडील कंपल्सरी माझ्या पाठीमागे कंपल्सरी उभे असायचे.
ऊसासारखे हमीभाव देणारं पीक घेऊन प्रगती झाल्यानं त्यांच्या घरात आर्थिक सुबत्ता आली आहे. सायकल असो की बैलगाडी, दुचाकी असो की चारचाकी, पंकज सदैव जमिनीवर पाय ठेवूनच शेती, माती आणि संस्कृतीशी नाळ जोडून शेतीचे काम करीत आहेत. पंकज हे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसमोर रोल मॉडेल शेतकरी म्हणून ठरले असून त्यांचा आजपर्यंतचा प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असा आहे.